नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड मालिकेतील तिसरा आणि शेवटचा टिट्वेंटी आज खेळवला जाणार आहे. सामना केव्हा आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळवल्या जात असलेल्या मालिकेत भारत इंग्लंड मालिका 1-1 बरोबरीत आहे. तर तिसरा आणि अखेरचा सामना रोमांचक होणार आहे. Surya kumar Yadav विरुद्ध जॉश बटलर पुन्हा एकदा आमनेसामने येणार आहे. जो संघ सामना जिंकेल तोच संघ मालिकेत विजयी होईल. त्यासाठी चाहत्यांनो तयार रहा. सामना लंडनच्या ऐतिहासिक मैदानावर भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. मित्रांनो, तुमच्या मते तिसऱ्या सामन्यात कोणता संघ बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.